आयुष्यभर राबणाऱ्या माणसाला किमान मरणानंतर तरी उपेक्षा वाट्याला येऊ नये अशी अपेक्षा असते. मृत्यूनंतर वेळेवर आणि योग्य पद्धतीनं अंत्यसंस्कार व्हावेत अशी अव्यक्त अपेक्षा असते. पण गगनबावडा तालुक्यातील अनेक गावातील स्मशानभूमीत मूलभूत सोयीसुविधांचा अभाव आहे. त्यामुळं मृतदेहांना सुद्धा अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. गगनबावडा तालुक्यातील स्मशानभूमींची दुरावस्था दाखवणारं B न्यूजचं हे विशेष वृत्त. गगनबावडा तालुका तसा डोंगराळ आहे. अजूनही अनेक वाड्या वस्त्यांवर मूलभूत सुविधा गेलेल्या नाहीत, तर गगनबावडा तालुक्यातील अनेक ठिकाणच्या स्मशानभूमींची अवस्था बिकट आहे. काही मोजक्या गावात शासकीय निधी खर्च करून स्मशान शेड बांधले आहेत, परंतु या स्मशानभूमीची कधीच देखभाल दुरुस्ती झाली नसल्यानं अनेक स्मशानभूमी खऱ्या अर्थानं मरणासन्न अवस्थेत आहेत. गगनबावडा तालुक्यातील अनेक स्मशानभूमी खाजगी मालकीच्या जागेत आहेत. नदीकाठाला जागा आहे या एकमेव मुद्द्यामुळं खाजगी जागेतही स्मशानभूमी उभारल्या आहेत. पण बहुतांश स्मशानभूमींची प्रचंड वाताहत झाली आहे. अनेक ठिकाणी शेड तुटल्या फुटल्या आहेत. स्मशानभूमीकडे जाणारे रस्ते किंवा पायवाट्या अपुऱ्या आहेत. विशेषतः शेती पिकं तरारली असतील तर स्मशानभूमीपर्यंत चालत जाणंही जिकिरीचं असतं. त्यामुळे स्मशानभूमीकडे जाणारे रस्ते किंवा पायवाट्या तरी ग्रामपंचायतीच्या मालकीच्या असणं गरजेचं आहे. गगनबावडा तालुक्यातील बहुतांश स्मशानभूमी या घनदाट आणि काटेरी झाडाझुडपानं वेढलेल्या आहेत. त्यामुळे मृतदेह घेऊन स्मशानभूमीपर्यंत जाणं हेही एक दिव्यच असतं. शिवाय अंत्यविधी पार पडेपर्यंत नागरिकांना थांबावं लागतं, पण कसलीही बसण्याची सोय नाही किंवा शेड नाही. त्यामुळं ऊन पावसातच मृताच्या नातेवाईकांना अंत्यविधीसाठी ताटकळत थांबावं लागतं. विकासाच्या गप्पा मारणाऱ्या लोकप्रतिनिधींनी गगनबावडा तालुक्यातील स्मशानभूमींची ही दुरावस्था दूर करावी इतकीच माफक अपेक्षा आहे.